आमचं जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये जाते का कुठे नाही, डॉक्टरांकडे
<laughs>
अरे हा किस्सा आहे, मी सांगतो.
जातो आपण. हा, आणि ते हा तू सांग. हा, छान रंगवून सांगा.
ही प्रेग्नंट असते, ही प्रेग्नंट असते माहीतच आहे.
हो.
आणि तरी आमचं काउन्सिलरकडे सेशन चालू असतं, डिवोर्स घ्यायचा आहे वगैरे वगैरे म्हणून.
हां, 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 हां.
आणि तिथेच तिला कळा येतात आणि ती चक्कर येऊन पडते.
हं, हं.
तर मग अचानक ते सगळं आमचं जरी डिवोर्स होणार असेल तरी पण मी चांगला सद्गृहस्थ, हा सद्गृहस्थ असतो, त्याच्यामुळे मी पडल्या पडल्या मग मी तिला उचलतो आणि घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये हिला सांगतो की ॲम्ब्युलन्स बोलाव, पटकन जायला पाहिजे, असा तो सीन होता.
हिरो आहेस ना? हां, हां. हं, हं, हं.
तर <laughs> आणि मी आपले लेदर शूज होते काळे आणि टाईल्स वगैरे, तर मी पहिल्यांदा ती पडली वगैरे तर मी असं तिला उचललं आणि असं उचलल्या उचलल्या, अभिज्ञा दिसते तशी पण खूपच जड आहे ती, म्हणजे उचलल्या उचलल्या माझे शूज असे खाली घसरले आणि मी तिला घेऊन असा पडलो, मीच फरशीवर पडलो त्या सीन मध्ये.
हां, हां.
मग दुसरा टेक परत परत परत, मग ते जरा
आयुष्य.
आणि म्हणतो हायला किती जड आहेस यार तू.
हा म्हणजे शूजला थोडं परत हे का पाणी वगैरे हे करून स्लिप
म्हणलं
हां, हां.
होऊन दुसरा टेक सुरू केला. तर दुसऱ्या टेकला मी तिला बरोबर उचललं, सगळं हे मेहनत लावून उचललं आणि वरती आणलं आणि तिला फक्त असं पडायचं होतं की तिच्यात काही जीव राहिला नाहीये.
हां, हां.
तर ते तिला मागचा टेक आठवला आणि ती त्याच्यात अशी माझ्या हातात हसत होती. तर ऑलरेडी 4-5 टेक झाले होते आणि त्याच्यामुळे मला वाटलं हा आता झाला टेक, हा ओके झालाय.
मी एकदाच फक्त ओमाला ना खूप चिडलेलं बघितलंय, तो तेव्हा
त्याच्यात ती हसली. हा
हो.
चिडला, हसली
ती हसल्यावर मी म्हणलो, तुला अक्कल नाही का, असं पकडूनच हसतेस काय, अक्कल नाही का तुला, झाला होता ना आता सीन बरोबर टेक.
आणि ते ना स्लो मोशन मध्ये आहे, त्याच्यामुळे तो असं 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 बोलतोय माझ्या.
तो आहे तो माझ्या इंस्टाग्रामवर तो आहे सीन टाकलेला आहे मी तो. आणि त्याच्यानंतर तिला घेऊन त्या ट्रॉलीच्या मधनं खाली न बघता अँब्युलन्स मध्ये जायचं, तर एवढा मोठा सिक्वेन्स.
काय काय?
आणि म्हटलं हा आता मनात झालं अरे हा ओके होणार टेक, त्याच्यात ती प्रेग्नंट बाई बेशुद्ध हसतीये असं,
आणि अभिज्ञा हसते ना तेव्हा पूर्ण बॉडी तिची अशी अशी होते,
हा सगळी बॉडी हसते. बरं मी उचललंय त्याच्यात तिचं हसणं वगैरे चालू आहे.
ती अशी बुद्धासारखी असते.
आयुष.
तेव्हा मी तेवढी एकच वेळ जेव्हा मी चिडलो असेल,
अय, अय, अय.
आणि डिस्क्लेमर हा की ओम तेव्हा वेटलिफ्टिंग नाही करायचा.
नाही तर मी कधीच चिडलो नाही. काहीच काही हेच वेटलिफ्टिंग होतं माझं.
अच्छा. हे तेव्हापासून त्याला कळलं आता वेटलिफ्टिंग केलं पाहिजे, कधी
<laughs> करावं लागतं.
केलं पाहिजे, गरज आहे.
हा
सीन येऊ शकतात.
नाही नाही, पण मी जरा जास्त जड आहे, म्हणजे त्यांनी वेटलिफ्टिंग करूनही फायदा नाही, कारण हा.
ओ.
नाही नाही हलकी येते, तसं काही नाही, उचलता येते असं काही नाही बिचारी.
नाही नाही, जड आहे अभिज्ञा.
ओके.
बस सगळ्यांनी उचलून बघितलंय आम्ही. <laughs>
<laughs>